नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत बोईट माशांची अगदी कमी साहित्यात होणारी झटपट आणि झणझणीत अशी फ्राय. त्यासाठी इथे मी पाच बोईट मासे कोळीण मावशीकडून खरेदी केले होते. आता ते व्यवस्थित असे साफ करून घेऊ. बोईट मासे जे आहेत त्यांना खूप खवलं असतात. ते खवलं बारीक सुरीने मी अशी काढून घेत आहेत. बऱ्याचदा कोळीण मावशी आपल्याला मासे साफ करून देत असतात, पण आमच्या कोळीण मावशींना आज खूपच घाई होती, तर त्यांनी मला मासे साफ करून नव्हते दिले. तर आता मी इथे मासे साफ करत आहे. आता खवलं व्यवस्थित काढून घेतली, त्याच्यानंतर डोळ्याच्या एक अर्धा इंच खाली असं चीर करून घ्यायची आणि जे पोटातले आतडे वगैरे आहेत ते सर्व व्यवस्थित असे काढून घ्यायचे, म्हणजे मासे जे आहेत ते व्यवस्थित असे साफ होतील. आता सर्व आतडे वगैरे असे काढून घेतलेत आणि बघू शकता एकदम प्लेन असे मासे इथे आपण साफ केलेत. आता एक एक मासा अशा प्रकारे साफ करून घेऊ. आणि आता मी इथे दोन ते तीन चिरा अशा पाडून घेत आहे दोन्ही साईडनी, म्हणजे जे आपण मसाल्याचं कोटिंग करणार आहोत त्यातील सर्व मसाले छान असे मुरले जातील माशांमध्ये. तर असे सुरीने बारीक बारीक चिरा पाडून घेतले आहेत. आता इथे मासे व्यवस्थित असे चिरा पाडून साफ करून झालेत. आता ओट्यावर थोडी खवलं वगैरे पडली होती, त्याच्यामुळे थोडा ओटा क्लीन करून घेतला आणि आता टोपामध्ये पाणी घेतले आणि आता व्यवस्थित मासे छान असे पोटाविटाकडून धुवून घ्यायचे आहेत. एक एक मासा असा छान धुवून घेतला आहे. व्यवस्थित असे आपण हे दोन पाण्यात मासे साफ करून घेणार आहोत. अशा प्रकारे एक एक मासा व्यवस्थित असा धुवून घेत आहे. आता इथे पाण्याचा कलर बघू शकता तुम्ही, रेड कलर आहे, त्याच्यावरून समजायचं की मासे एकदम फ्रेश आहेत. आपण कधीही कोळीण मावशींकडून मासे खरेदी करायला जातो तेव्हा आपल्याला फ्रेश हवे असतात. तर फ्रेश कसं पाहायचं, त्यासाठी डोळ्याच्या खाली जे गालफट असतं ते उंच करून बघायचं आणि तो जर भाग आपल्याला लाल दिसेल तर ते मासे फ्रेश आहेत असं समजायचं. आता दुसऱ्या पाण्यातही मी व्यवस्थित असे मासे क्लीन करून घेतले आहेत. तर हेही पाणी बघू शकता, लाल कलर आहे. आता स्वच्छ धुवून घेतल्यानंतर अर्ध्या लिंबाची फोड घेतली आहे आणि आता लिंबाचा रस सर्व माशांवर असा पिळून घेतला आहे. एका साईडनी लिंबाचा रस पिळल्यानंतर दुसऱ्या साईडनीही मासे पलटी करून लिंबाचा रस असा पिळून घेऊ छानपैकी, म्हणजे सर्वकडे असा लिंबाचा रस लागेल. आता थोडंसं हिंग टाकले, आता अर्धा चमचा हळद टाकली, तसेच आता आगरी मसाला टाकत आहे. एक तीन चमचा आगरी मसाला मी इथे वापरला आहे, चमचा छोटा आहे. आणि आता इथे छोटा चमचा बारीक मीठ टाकले, तीन चमचाच. आता थोडासा गरम मसाला टाकून घेतला आहे आणि आता छान असे मसाल्याचं कोटिंग सर्वकडे लावून घेऊ.
आणि हो, मासे धुतल्यानंतर जे पाणी असतं ते पूर्ण निथळून घ्यायचं, कारण पाणी थोडं तरी झालं तरी मसाल्याचं कोटिंग आहे ते एकदम ओलसर होतं आणि मसाले व्यवस्थित असे माशांना चिकटत नाहीत. त्याच्यामुळे एकदम असं मासे ड्राय करून घ्यायचे आणि मगच मसाल्याचं कोटिंग करायचं. अशा प्रकारे सर्वीकडे मसाल्याचं कोटिंग करून झालं आहे. आता एक दहा मिनटे मासे मॅरिनेट करून ठेवू. त्याच्यानंतर आता एकीकडे तवा गरम करत ठेवला आहे, लोखंडी तवा गरम करत ठेवला आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये तवा बारीक गॅसवर पूर्ण गरम झाला, त्याच्यानंतरच मी दोन पळी तेल टाकले. आता तेलही इथे मी छान असं गरम करून घेतले. तर तेल छान गरम झालं तेव्हाच इथे मी बोईट मासे एक एक असे तव्यामध्ये सोडत आहे. आता गॅस इथे आपला बारीकच आहे. आता लसणाच्या पाच सहा पाकळ्या घेतल्या होत्या आणि त्या अशा ठेचून ह्या स्टेजला घालायच्या आहेत. मंडळी, इथे शक्यतो लसणाच्या ज्या पाकळ्या आहेत त्या पहिल्यांदाच माशांच्या आधी केव्हाच टाकायच्या नाहीत, मासे टाकल्यानंतरच टाकायच्या, म्हणजे त्या करपत नाहीत. पहिल्यांदाच टाकल्या तर लसूण पाकळ्या करपून त्याचा करपट असा स्वाद माशांमध्ये उतरतो. त्याच्यामुळे ह्या स्टेजला अशा लसणाच्या पाकळ्या टाकल्या की त्या करपत नाहीत आणि मासे छान असे झणझणीत लागतात. आत्ता मासे उलटण्याची अजिबात घाई करायची नाहीत, कारण हे बोईट मासे जे आहेत ते थोडे नरम असतात आणि आपण सारखं सारखं उलटत गेलो तर ते तुटण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे एक बाजू व्यवस्थित अशी छान खरपूस अशी गोल्डन ब्राऊन रंगावर फ्राय होऊन द्यायची आणि मगच दुसऱ्या बाजूने छान असं फ्राय करून घ्यायचं. आता हळूहळू एक एक मासा मी असा उलटत आहे. इथे एका माशाचं डोकं बाजूला झालं आहे, बघू शकता. ते थोडे नरम असतात, त्याच्यामुळे सारखं सारखं उलटण्याची घाई नाही करायची. एक बाजू व्यवस्थित अशी फ्राय होऊन द्यायची, कारण एक बाजू व्यवस्थित अशी फ्राय झाली की जे मसाल्याचं कोटिंग आहे ते सुद्धा छान असं अशा प्रकारे माशांना बसतं. इथे बघू शकता एकदम छान असं कोटिंग बसले माशांना. आता दुसरीही बाजू व्यवस्थित अशी फ्राय करून घ्यायची आहेत अशाच प्रकारे. आता तेल जे आहे ते सर्व माशांना व्यवस्थित लागायला पाहिजे, त्यासाठी मी असा तवा सरकवत आहे. जर तुमच्या तव्याला दांडा नसेल तर कापडाने असा हळूहळू तवा सरकवा. केव्हा केव्हा आपण पकडेने तवा सरकवायला जातो आणि पकड निसटू शकते, त्याच्यामुळे तेलही अंगावर येऊ शकतं. त्यासाठी कापडाने हळूहळू असा तवा सरकवायचा आहे, म्हणजे तेल जे व्यवस्थित सर्व माशांना व्यवस्थित लागेल. आता इथे छान अशी झणझणीत बोईट माशांची फ्राय बनवून तयार झालेली आहे. आता गॅस बंद केला आहे आणि कोथिंबीरने सर्व माशांना अशी गार्निश करून घेतली. मंडळी, माशांच्या कलरवरूनच तुम्हाला समजून आलं असेल की माशांची फ्राय किती भन्नाट आणि झणझणीत अशी बनली आहे. पुन्हा भेटूया एका छानशा व्हिडिओमध्ये. बाय मंडळी.